एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत ठाणे जिल्ह्यातील भागाला स्वतंत्र प्रतिनिधित्व नव्हते. हा भाग उत्तर मुंबई या लोकसभा मतदारसंघाला जोडलेला होता. एकोणीसशे सत्त्याहत्तर साली ठाणे हा लोकसभा मतदारसंघ नव्याने अस्तित्वात आला. सध्या ठाणे लोकसभा मतदारसंघात मीरा भाईंदर, कोवळा माजीवाडा, कोपरी पाचपाखाडी, ठाणे, ऐरोली आणि बेलापूर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचे रामचंद्र काशीनाथ माळगी हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचे रामचंद्र काशीनाथ माळगी हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे ब्याऐंशी साली झालेल्या पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे जगन्नाथ पाटील हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शांताराम घोलप हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे राम कापसे हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे राम कापसे हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रकाश परांजपे हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रकाश परांजपे हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रकाश परांजपे हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रकाश परांजपे हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार आठ साली झालेल्या पोटनिवडणुकीत शिवसेनेचे आनंद प्रकाश परांजपे हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजीव नाईक हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे rajan vichare हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे rajan vichare हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे naresh mhaske हे ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.